नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आमच्या ज्या छोट्याशा ब्लॉगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आणि आपला आजिनाथ भाऊ बसला आज गाडी चालू आहे निवांत. आपण चाललोय संभाजीनगर हा एक्सप्रेस हायवे सोलापूर. तर आपल्या गाडीमध्ये भरला बा मित्रांनो गट्टान कोल्हापूरचा. आणि आजा भावा कसा आपला पट्ट्यामध्ये बरोबर गाडी घेते बघा, एकदम क्लिअर बाय क्लिअरच. हा धरली ओट, मारला बटन, टर्बो मारला आमच्या आजा भावान टर्बो. कशी बोंगा फाईट गाडी काढतो पुढे बघा आजा आमचा. नाद नाही करायचा, टॉप मध्ये चालला पाहिजे, टॉप मध्ये भाऊ. नाद नाही करायचा. एक्सप्रेस चालवतो का नाही भारी भावांनो एकदम, तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आपल्या छोट्याशा ब्लॉगमध्ये आहे ना, एक तर थोडं थोडं म्हणजे आता नवीन आहे आपला ब्लॉग बनवायचा, त्यामुळं ॲडजस्ट करून घ्या मित्रांनो. काही थोडं चुका होत असेल ते पण कमेंट करून सांगा मला. आणि देशातला एक नंबर VRL transport पलीकडे आहे बघा, ओव्हरटेक करायला लागला आमचा आजिनाथ त्याला. तर एकदम ट्रान्सपोर्ट भारी आहे. कोणाला जर त्या ट्रान्सपोर्टमध्ये काम करायचं असेल तर तुम्ही पॅन कार्ड आणि आधार कार्ड घेऊन आणि लायसन हा तीन वस्तू घेऊन तुम्ही तिथं कामाला लागू शकताय. पण आजीनाथ तू आरशामध्ये बघतो VRLची गाडी कशी दिसते म्हणून आता हसायला लागला मस्तपैकी. तर आमचा आज एकदम खुश आहे आज. एकदम वातावरण कसं म्हणजे पावसाचं वातावरण झालं आणि पूल पलीकडे बघू शकताय तुम्ही की फुलं वगैरे आहेत एकदम मस्त. आणि आमचा जर ब्लॉग आवडला असेल मित्रांनो तर लाईक करा, फॉलो करा.